नमस्कार मंडळी, मी Aditya patil आपलं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आणि मंडळी, आज आलोय जालावरती. आपण सकाळी आहेत ना ती जाळं मांडली होती आणि आता दुपारी उचलण्यासाठी आलोय. तर बघूया आज आपल्या जालाला काय काय मासली भेटतं ना ते देखील मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही आपला व्हिडिओ आहे ना शॉर्टपर्यंत बघा, तुम्हाला बघायला भेटेल की आपल्याला काय काय मासली भेटते ती. आणि हे बघा मंडळी, मामा आहे ना तो चालला आहे. तर आता जाऊया आपण जालांवर आणि बघूया उचलून की आज पहिला दिवस आहे आपला जालांचा. तर आजच्या पहिल्या दिवशी आपल्याला जालाला काय काय मासली भेटते ना ते देखील मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही मंडळी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच फिशिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि बघा मंडळी, पहिलं जालं आहे ना ते मामाने सुरुवात केली उचलण्यासाठी. तर बघूया आता पहिल्या जालाला काय काय मासली भेटणार आहे ना ते पण बघूया आपण, कारण काय अजून आयडिया नाही आहे की आपल्याला काय काय मासली भेटेल आणि काय मच्छी भेटेल किती ते. तर बघूया जालाला काय काय मासली भेटते ते देखील मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न नक्की करेन आणि तुम्हाला शेवटी दाखवतो की आपल्याला किती मासली आणि काय काय मासली भेटली ती. तर बघा, मामाने तर सुरुवात केली जालं उचलण्यासाठी. तर बघू आज जालाला काय काय मासली भेटणार आहे ते.
तर मंडळी पहिल्या जालाला ना आपल्याला अजूनपर्यंत काय मासली तर भेटली नाही. तर आता बघूया अजून पुढची आपली जी जालं आहेत ना ती उचलून की त्या पुढच्या जालांना काय मासली भेटते की नाही ना ते पण बघायला लावलं आहे. बघा आता दुसरं जाल उचलायला लावलं मामाने, तर आता ह्या दुसऱ्याला काय आहे की नाही ना ते पण बघूया आपण. आजचा आपला जालांचा पहिला दिवस आहे, त्यामुळे आज काय जास्त मच्छी भेटेल असं आपल्याला वाटत तर नाही, पण बघूया आपल्याला आज काय काय मासली भेटणार आहे जालाला आणि ते पण बघूया. बऱ्याच दिवसानंतर आपण जाला टाकल्यात, तर बघूया आज जालाला काय काय मच्छी येते ना ते देखील तुम्हाला मी दाखवतो. तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच फिशिंगचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि हा बघा मंडळी पहिलाच मुहूर्त झालाय, बघू शकता जालाला जबरदस्त असा Shingala आलाय. साईज बघा मंडळी काय आहे, कडक अशी साईज आली शिंगाल्याची, बघू शकताय. पहिला Shingala भेटला आपल्या जालाला आणि जबरदस्त असा मंडळी Shingala आलाय. हे बघा मस्त कडक पीस आलाय मंडळी, काम 25 आज. हे बघा मस्त असा आलाय जबरदस्त. त्याचे काटे मोडून घेऊ पहिला आपण. तर बघा मंडळी आपली दोन जाला खेचून झाली आणि दोन जालाला फक्त एकच शिंगाली भेटली आपल्याला. आता बघूया शेवटची दोन जाला राहिल्या आहेत, त्या दोन जालाला काय काय मासली भेटते ना ती देखील बघू आता. तर आपल्याला एकच शिंगाला भेटली अजून. आणि हे बघा मंडळी दुसरी कडक पीस बघू शकता तुम्ही, एक नंबर काम 25 मंडळी आहे. बघा शिंगाली बघा तुम्ही मस्त अशी जबरदस्त पीस आहेत ना, ते कडक पीस भेटला, ते एक नंबर असे जबरदस्त पीस येतात शिंगालीचे मंडळी. जास्त तर नाही भेटले मंडळी, कमीच आहेत, पण एक नंबर असे भेटल्यात पीस. पीसची साईज बघू शकता मंडळी तुम्ही, जबरदस्त असे पीस आले शिंगाल्याचे. हे बघा आपल्याला सध्या आहे ना मंडळी ते डोलीला आणि वाण्याला तर Shingala भेटत नाहीत सध्या, आपल्याला जालालाच भेटायला सुरुवात झाल्यात आज. आजचा पहिलाच दिवस आहे आणि Shingala बघू शकता बघा मंडळी, दोन Shingala तर झाल्या जमा. आता बघूया अजून पुढचं, अजून एक जाल बाकी आहे आपला, त्या पुढच्या जालाला देखील काय भेटते की नाही ना ते देखील मी तुम्हाला दाखवतो. आणि हे बघा मंडळी बॅक टू बॅक तिसरा, हा बघा मस्त असा कडक पीस, कडक कडक एक नंबर मामा, काम 25. हे बघा साईजच बघू शकता मंडळी तुम्ही, जबरदस्त अशी साईज आले आणि पीस पण बघू शकता, एकदम जिवंत पीस आणि मस्त असे मोठे पीस आले आहेत, जबरदस्त असे. हे बघा. तर बघा मंडळी, आपण आहेत ना ती आपण 4 जाळं टाकून ठेवलेली आणि चारी या चारी जाळं आपण उचलली आणि चारी जाळामध्ये ना मंडळी आपल्याला 3 Shingala भेटल्या आहेत, मस्त अशा बिग साईजच्या Shingala भेटल्या आहेत मंडळी. आजचा पहिला दिवस, त्यामुळे काय जास्त भेटलं नाही, तर तुम्हाला दाखवतो की कशा Shingala भेटल्या त्या. ह्या बघा मंडळी, एक नंबर अशा Shingala भेटल्यात. साईज बघू शकता मंडळी, जबरदस्त अशी बिग साईजच्या Shingala आहेत. काम 25 मंडळी आज. तर आपला मंडळी आजचा व्हिडिओ इतकाच होता जालांचा. तर आता मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले जुने व्हिडिओ बघितले असतील त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते देखील जाऊन तुम्ही एकदा नक्की बघा.